मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते महारेल निर्मित राज्यातील सात जिल्ह्यातील सात उड्डाणपुलांचा लोकार्पण सोहळा Nagpur मध्ये पार पडला. Nagpur च्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालयाच्या क्रीडा मैदानावर हा लोकार्पण सोहळा पार पडलाय.
यासाठी महारेलतर्फे राज्यातील रेल्वे पाया पाया
वेगानं ही कंपनी ही कामं करते. कुठे दहा वर्षामध्ये दोन पूल आणि कुठे एका वर्षामध्ये पंचवीस पूल, हा जो काही आपल्याला फरक या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. जवळपास येत्या काळामध्ये दोनशे पुलांचं काम आणि अंडरपासेसचं काम या कंपनीच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं, पूर्वी एक सरकार भूमिपूजन करायचं, मग दुसरं सरकार यायचं, अर्धवट काम असायचं, मग तिसरं सरकार यायचं, मग उद्घाटन व्हायचं. पण मोदीजींनी हे कल्चर बदललं. मोदीजींनी आम्हाला सांगितलं, जे सरकार भूमिपूजन करेल तेच उद्घाटन करेल. देशामध्ये जेवढे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट चालले आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट जर कुठे चालले असतील तर ते maharashtraमध्ये चाललेले आहेत, हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतो. ते मेट्रोचे असो, ते रस्त्यांचे असो, ते हायवेजचे असो, ते एअरपोर्टचे असो, ते पोर्टचे असो, सगळ्या प्रकारची इन्फ्रास्ट्रक्चरची कामं ही maharashtraमध्ये अत्यंत वेगाने चाललेली आहे आणि अजून खूप कामं आपल्याला करायची आहेत.
पाहुयात कोणकोणत्या उड्डाणपुलांचं लोकार्पण करण्यात आलंय ते ग्राफिक्सच्या माध्यमातून. गोधनी लोणारा मार्गावरील भरतवाडा ते गोधनी रेल्वे स्थानक या पुलाचं लोकार्पण झालंय. सिंधी कांदळी मार्गावरील बोरखेडी ते सिंधी रेल्वे स्थानकावरील पुलाचं लोकार्पण झालंय. चांदूर तळेगाव दशासर मार्गावरील चांदूर आणि धामणगाव रेल्वे स्थानक या उड्डाणपुलाचाही यात समावेश आहे. वागला चौक ते आंबेडकर चौक मार्गावरील वर्धा आणि बालरशा रेल्वे स्थानकावरील पुलाचा देखील यामध्ये समावेश आहे. दोंडाईचा ते चिमठाणा मार्गावरील दोंडाईचा आणि विरखंड रेल्वे स्थानक देखील याचं उड्डाणपुलाचं लोकार्पण झालंय. जळगाव वसुदा मार्गावरील जळगाव ते भादली रेल्वे स्थानक उड्डाणपुलाचंही लोकार्पण झालंय. अकोला नांदेड महामार्गावरील वाशिम आणि कोकातुमार या रेल्वे स्थानक उड्डाणपुलाचंही लोकार्पण काल झालेलं आहे.